नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. तुम्ही आता काळ्या कपड्यावर जे सिक्युरिटी असतात ते बाउन्सर म्हणतात त्यांना. आपण मंत्री पुढारी जे असतात किंवा इतर जे उद्योजक असतात त्यांचे त्यांना सुरक्षा गार्ड, बॉडीगार्ड म्हणून म्हणलं जातं त्यांना, मात्र ते बाउन्सर असतात. आता हे जे आहेत ना, हे 5 बाउन्सर आहेत हे. आता नेमकं बाउन्सरचं काम काय असते? काळे कपडे आहेत, गॉगल आणि बॉडी अशी फिटनेसमध्ये आहे. काय सांगाल? नाव काय तुमचं?
आणि सय्यद.
बरं, कुठून आले तुम्ही आणि नेमकं हे बाउन्सर म्हणजे नेमकं काय काय असतं तुमचं काम, काय करता तुम्ही?
बाउन्सर म्हणजे लोकांची सिक्युरिटी करा, लोकांना सेफ्टी, एकदम सेलिब्रिटी काम नाही का असं एकदम लोकांसाठी नाही का.
बरं. किती वर्षापासून करताय सगळे तुम्ही? आता हे तुमचे मित्र कंपनी आहेत का, म्हणजे टीम आहे, कसं काय सिस्टम कसं असतं याचं नेमकं? बाउन्सर म्हणजे त्यांना समजा एखाद्याला तुम्ही संरक्षण देत असता, त्याचं कसं असतं नेमकं, चार्जेस कसे असतात, त्याचा करार असतो का काय, नेमकं कसं असतं?
आम्हाला नाही का आमचा इव्हेंट असतो नाही का, एक दिवसाच्या नाही का 1,500 रुपये इव्हेंट असतो आमच्या असं 1,500.
बरं.
त्यांच्यानंतर नाही का मग आम्ही नाही का करारमध्ये पण करतो नाही का 30,000 रुपये, 30,000 रुपये.
म्हणजे कसा करार करतो तुम्ही, कसं कुठल्या कंपनीत?
एक वर्ष, एक वर्ष आमची कंपनी नाही आमचं, आमची एजन्सी.
हां, बरं, एजन्सीचं कसं असतं ते, काय एजन्सी आता कोणत्या एजन्सी आहे तुमची जी आहे ते आता?
प्रोफेशनल बाउन्सर अहमदनगर.
बरं
यांचे ओनर नाही का भूपेंद्र चव्हाण आहे ओनर.
बरं. याचं काय महत्त्व, काय विशेष काय?
हे आमची आयडेंटिटी, यांचे लायसन येते. हे डुप्लिकेट पण लायसन आहे, पण हे ओरिजिनल लायसन एकदम.
बरं, तुम्हाला ट्रेनिंग वगैरे कुठं दिली जाते, कसं?
हे डुप्लिकेट. जिममध्ये ट्रेनिंग, जिममध्ये.
बरं, किती टीममध्ये तुमच्या किती असं सोबत सहकारी किती आहेत?
लय पोरं आहे, जेवढं समोरच्याने जेवढे मागितले तेवढे तेवढे पोरं आहे.
किती आहेत? किती आहेत? तुम्हाला काय काय गन वगैरे काय चालवता येतं, असं काय त्याचं ट्रेनिंग वगैरे असते का?
आहे ना, गन पण आहे, पण गन नाही सांगितले त्यांनी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला चालवत म्हणजे सगळे ट्रेनिंग दिलेली आहे तुम्हाला?
हां, ते त्याची पण
प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसते,
हां.
हां
म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाही चालत गन वगैरे.
हां.
हां, मोठे अगं म्हणजे एकदम सरकारी जर काम असले, म्हणजे कोणाची मीटिंग आहे, सभा वगैरे, तर त्या ठिकाणी गन वगैरे यूज करू शकतो आपण.
अच्छा, एखादा अनुभव वगैरे काय असा आला कधी, काय कुठं गर्दीच्या ठिकाणी खूप गोंधळ झाला असा
हां, बाकी असे
नाही, आत्तापर्यंत नाही, काही नाही आत्तापर्यंत.
आणि तुम्हाला काय कुठं? बरं, तुमचा विषय हां,
होतं असं छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, पण मग ते एवढे इश्यू करणार, कारण रोजची सवय झाली, मग काय वाटत नाही असं छोट्या मोठ्या गोष्टी.
हां, पण मिटून घेतो आम्ही.
तुमचं गाव कोणतं म्हणले तुम्ही?
आमचं अहमदनगर.
अच्छा, पूर्ण तुम्ही अहमदनगर. किती एकूण तिथं सिक्युरिटी बाउन्सर किती आहेत नेमकं?
आमच्याकडे लई आहे बाउन्सर.
तुम्हाला बाउन्सर म्हणतात का नेमकं काय म्हणतात?
तुम्ही समोरच्यानी ना का समजा 300 बाउन्सर सांगितले, 250, 200 बाउन्सर भेटन. भरपूर बाउन्सर आहे आमच्याकडं.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा बरं.
हे आमच्या सरांचे फोन नंबर याच्यावर नाही का.
हां, तुमचा सांगा.
आमचं 9965967575. आमच्या सरांचं 99778006.
अच्छा, बघा इथं तुम्ही बघितलं असेल, बाउन्सर असतात, काळ्या कपड्यावर असतात, गॉगल फिगल आणि बॉडी फिटनेस असते, म्हणजे बॉडीगार्ड म्हटलं जातं त्यांना. नेमकं त्यांचं कसं असतं जीवन, खाद्य वगैरे कसं असतं तुमचं, खर्च किती असतो एका दिवसाचा?
एका दिवसात समजा ना डायटिंगला लागते 500 रुपये, 600 रुपये रोज.
500-600 रुपये दिवसाचा जातात.
हा दिवसाला.
दिवसाला?
हो, अंडे, दूध, केळे वगैरे.
आणि पगार किती?
मग आता दीड जसं ड्युटी, आता इथे कुठं 1500, कुठं 2000, 1800 असं राहतं त्या
हां.
काय सांगाल, काय नाव तुमचं?
हिशोबाने.
काय नाही सर, माझं नाव विक्रम परदेशी, मी राहणार मनमाडचा आहे.
बरं बरं बरं. किती दिवसापासून तुम्ही हे करता?
फक्त हे म्हणजे मला झाले 4-6 महिने.
काय वाटतं मग आता?
ठीक आहे आता.
बघा बाउन्सर कसे असतात, बोलाल का? काय नाव तुमचं?
ईश्वर गुजर, मनमाडवरून आलेलो आहे.
बरं बरं. काय वाटतं इथं आता बघितलं वातावरण वगैरे सगळे?
चांगलं आहे सर्व.
काय शिक्षण किती झालं तुमचं?
मी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे माझं.
बरं. बघा विषय म्हणजे विषय असा वेगळा वाटतो आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय उत्सुकता असते की आपण ह्यांना जर पाहिलं, कुठं व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही अगोदर किंवा ह्यांचे कुठं फोटो पाहिले असतील, बाउन्सर म्हणजे बॉडीगार्ड असतात आणि त्यांचं नेमकं काय काम असतं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे प्रोफेशनल बाउन्सर आहेत, अहमदनगरचे आहेत आणि त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे, त्यांचा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. बाउन्सरचं काम काय असतं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.